नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मस्त आंबट तिखट चवीचा बांगड्याचा रस्सा करून दाखवणार आहे. तर 2 बांगडे इथे तुकडे करून घेतलेले आहेत. आंबट आहे म्हणजेच चिंच थोडी जास्त घेतलेली आहे, चिंचेचा कोळ करून, हळद, घरगुती लाल मसाला, हिंग, मोहरी, ही काश्मीरी मिरची पावडर, म्हणजे रंग असा एकदम असा झणझणीत दिसायला पाहिजे म्हणून काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. थोडे मेथी दाणे, इथे चवीप्रमाणे मीठ, आलं असं लांबट काप करून घेतले आहे, लसूण पण थोडे मोठेच काप करून घेतलेले आहेत लसणाचे, कढीपत्ता आणि मुख्य म्हणजे आपण हे खोबरेल तेलामध्ये करणार आहोत, म्हणजेच हे एडिबल कोकोनट ऑइल हे केरला स्टोअरमध्ये तुम्हाला कुठेही मिळेल, तर ते घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही इथे खोबरेल तेल म्हणजे पॅराशूट तेल वगैरे नका घेऊ, तर खाण्यासाठी जे खोबरेल तेल असतं ते घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला हे नसेल वापरायचं तेल तर तुम्ही आपल्या नॉर्मल तेल आपण जे घरात वापरतो त्यामध्ये केलं तरी. 1.5 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मी मोहरी घालते, मोहरी थोडी जास्त घालायची आहे, हिंग, मेथी दाणे आणि हे आपण जे लसूण, आलं आणि कढीपत्ता घेतले ते घातलं. लसूण इथे खूप जास्त आपल्याला तेलामध्ये परतून नाही घ्यायचा आहे, तर अगदी हलकासा थोडासा सुगंध येईपर्यंत परतवायचा आहे लसूण. मी मसाले घालते. इथे मी काश्मीरी मिरची पावडर घातली, घरगुती लाल तिखट आणि हळद. चिंचेचा कोळ घेतलाय तो घालते. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी ॲडजस्ट करून आणि मग उकळी काढायची आहे, मग ह्यामध्ये मच्छीच्या तुकड्या टाकायच्या आहेत. मी थोडी मला ग्रेव्ही हवी आहे तर मी थोडं पाणी घालते अर्धी वाटी, आणि आता मस्त उकळी काढून घेते. मीठ घालते यामध्ये थोडं चवीप्रमाणे. नंतर बांगड्याच्या तुकड्या घातल्यानंतर पुन्हा टेस्ट करून मीठ घालायचं आहे आपण. आता मस्त या ग्रेव्हीला उकळी आणायची. उकळी आली आहे, आता मी ह्यामध्ये बांगड्याच्या तुकड्या घालते. आणि आता मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला तुकड्या शिजवून घ्यायच्या आहेत. उकळी आली आहे, आता झाकण ठेवून आपण 6-7 मिनटं मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊया. 10 मिनटं झाली आहेत, मी मध्ये एकदा चेक केलं होतं. आणि आता इथे आपल्या बांगड्याच्या तुकड्या मस्त शिजलेत आणि आपलं हे चटपटीत असं कालवण तयार आहे. आता मी वरून थोडी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करून सर्व करते. मस्त कमीत कमी साहित्यामध्ये चटपटीत असं बांगड्यांचं कालवण तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.